तर TCSचा बायबॅक, AIमध्ये गुंतवणूक का नाही? तर भारताची आघाडीची IT company असलेली TCS, तुम्हाला माहीतच आहे, भारतामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे IT सर्व्हिसेसमधले सॉफ्टवेअर्स, प्रोग्रॅम्स एक्सपोर्ट करण्यासाठी भारत जो आहे जगातला एक आघाडीचा देश आहे. परंतु त्यातली नंबर 1 कंपनी असणारी TCSने गेल्या 5 वर्षामध्ये 83,000 कोटी रुपयांचे शेअर जे आहेत ते बायबॅक केलेले आहे. म्हणजे पुन्हा रिटेल इन्व्हेस्टरकडनं किंवा इन्स्टिट्यूशन्सकडनं कंपनीने ते खरेदी केलेले आहेत. आणि त्यामुळं काय झालं आहे, कंपनीच्या ज्या शेअरच्या ज्या किमती ज्या आहेत त्या वेळोवेळी आपल्याला पाठीमागील 5 वर्षात वधारताना दिसलेल्या आहेत. आता प्रश्न येतो की ही रक्कम जी की 83,000 कोटी होती ती जर त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIमध्ये गुंतवली असती तर आजच्या स्थितीला काय झालं असतं? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर वर्षानुसार बायबॅकची जर माहिती जर घेतली तर 2018मध्ये TCSने 16,000 कोटी रुपयांचे शेअर जे आहेत ते 2100 रुपये प्रति शेअर्स या भावाने घेतले होते. 2020मध्ये पुन्हा एकदा 16,000 कोटी रुपयांचे शेअर 3,000 रुपये भावाने घेतले होते. 2022मध्ये पुन्हा एकदा 18 कोटी रुपयांचे शेअर 4500 रुपये भावाने घेताना आपल्याला दिसले. आणि 2023मध्ये 17,000 कोटींचे जे शेअर जे आहेत ते 4,150 रुपये प्रति शेअर जे आहेत ते खरेदी करताना आपल्याला मार्केटमधनं दिसलेले आहेत. मग याच्यामध्ये टोटल 83,000 कोटी रुपयांचा हा बायबॅक आपल्याला होताना दिसतोय. मग AIमध्ये गुंतवणुकीची काय गरज आहे बरं? जसं तुम्हाला माहीतच आहे की AIचं बूम जे आहे सद्यस्थितीला जगभरात आपल्याला होताना दिसत आहे. AI म्हणजे भविष्य, जसं की ChatGPT, Google Gemini आणि अनेक असे स्टार्टअप जग जे आहेत ते बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि जर तुम्ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधले आघाडीची भारतातली एक्सपोर्टर कंपनी आहात तर त्यामध्ये आपल्याला TCS सारख्या दिग्गज कंपनीने ह्या क्षेत्रात आघाडी घेतलेली आपल्याला दिसली पाहिजे. परंतु कुठल्या तरी कारणास्तव कंपनी जी आहे ती AIचा वापर करताना पाठीमागे पडलेली सद्यस्थितीला तरी दिसत आहे. AIचा वापर म्हणजे काय, जसं की हेल्थकेअर, एज्युकेशन, फायनान्स आणि तत्सम क्षेत्रामध्ये AIच्या मदतीने आता आपल्याला आधुनिक 21व्या शतकातली क्रांती जी ती घडताना दिसत आहे. म्हणून AIमध्ये गुंतवणूक म्हणजे काय, दीर्घकालीन फायदा. कारण आपल्याला माहीतच आहे IT sector हे असं सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण बदल होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे बायबॅक विरुद्ध इनोव्हेशन, म्हणजेच शेअर होल्डरला फायदा देणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, पण देशाच्या टेक्नॉलॉजी भविष्याच्या दृष्टीने जबाबदारीसुद्धा तितकीच आहे. आणि TCS सारख्या कंपनीने ह्या गोष्टीकडे सध्या तरी दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. मग TCSने त्यांच्या ओव्हरऑल प्रोजेक्ट्सवरती काम करताना सुद्धा भविष्यातील काय संधी असू शकतात ह्यावरती सुद्धा थोडं लक्ष देणं गरजेचंच होतं, बरं की नाही? व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं काय मत आहे नक्की सांगा. म्हणून तुम्हाला काय वाटतं बरं, TCSने पुढच्या बायबॅकऐवजी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI मध्ये गुंतवणूक करायला हवी का? कमेंट करा, शेअर करा आणि विचारांनी क्रांती बनवा. सबस्क्राईब बटन जे आहे ते दिलंय, ते त्याला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा एक वैयक्तिक माझं मत आहे, याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग टिप्स किंवा ट्रेडिंग रिकमेंडेशनचं विश्लेषण जे आहे ते दिलं गेलेलं नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर कसा वाटला व्हिडिओ? कमेंटची तुमची वाट बघतोय. धन्यवाद.